नमस्कार. आज आपण महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुणे येथील द्राक्ष परिषद 2024 या ठिकाणी आपण आलेलो आहे. द्राक्ष परिषद 2024 संघाच्या माध्यमातून घेतली जाते. तर हा हॉटेल टिपटॉप पुणे या ठिकाणी हा वार्षिक द्राक्ष परिषद होत आहे आणि या परिषदेसाठी बरेचसे कीटकनाशकांचे स्टॉल, बुरशीनाशकांचे स्टॉल, न्यूट्रिशनचे स्टॉल, त्याचबरोबर Ideal Foundation, आयडियल ॲग्रिसर्चचा स्टॉलसुद्धा या परिषदेमध्ये B5 नंबरला लावलेला आहे. या स्टॉलमध्ये जर बघितलं तर लाईव्ह द्राक्ष ही आपण चालू वर्षी तयार झालेली जी द्राक्ष आहेत ती आपण या स्टॉलमध्ये लावलेले आहेत. काही द्राक्ष ही 60 दिवसापासून 60 दिवसाचे आहेत, सांगली भागातले आहेत, सातारा फलटण भागातले आहेत, तसेच काही नाशिक भागातील प्लॉट तयार झालेले आहेत आणि आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून ही तयार झालेली द्राक्षे, लाईव्ह द्राक्ष ही आपल्याला आयडियलच्या B5 नंबरच्या स्टॉलला हे आपल्याला पाहता येतील. असं अतिशय उत्कृष्ट द्राक्ष परिषद या ठिकाणी घेतलेले आहे. नक्कीच सर्व शेतकऱ्यांनी, द्राक्ष बागायतदारांनी याचा फायदा करून घ्या, जेणेकरून नवीन टेक्निक जे आहे, 3 दिवसाचं द्राक्ष परिषद असते, त्यामध्ये उद्घाटन शरद पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर नक्कीच त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून आपण बघतोय की नवीन टेक्निक वेगवेगळ्या NRCचे सायंटिस्ट असतील, बाहेरच्या देशातले सायंटिस्ट असतील, कंपनींचे प्रतिनिधी असतील, त्यांचे लेक्चर्स आपल्याला डिटेल्समध्ये माती असेल, रोग असेल, कीड नियोजन असेल, नवीन व्हरायटी असतील, नवीन द्राक्षातल्या संधी ज्या आहेत त्याच्यावरती चर्चा होत असते. तर नक्कीच या चर्चेचा आपल्या द्राक्ष बागायतदारांना फायदा होईल. त्या दृष्टीने सर्वांनी याचा उपभोग घ्यावा असे सर्वांना विनंती. धन्यवाद.